नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, राज्य सरकारचे सात मोठे निर्णय सत्तावीस सप्टेंबर पासून लागू. सर्वांना खुशखबर. सव्वीस सप्टेंबर गुरुवार. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर. लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला एकोणतीस तारखेची आतुरतेने वाट पाहत आहेत. खरं तर या योजनेचा पैसा हा एकोणतीस तारखेपर्यंत पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मात्र तत्पूर्वी सरकारने या योजनेचे पैसे बँकेमध्ये पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच हे पैसे कालच पंचवीस तारखेला जमा केलेले आहेत. महत्त्वाचे म्हणजे बँकेकडे हे पैसे आल्यानंतर बँकेच्या माध्यमातून हे पैसे आजपासूनच हळूहळू पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर योजनेअंतर्गत ट्रान्सफर केले जाणार आहेत. म्हणजेच महिलांना आजपासूनच आपले बँक अकाउंट चेक करावे लागणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, महिलांना या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा लागली असताना भाजप आमदार टेकचंद सावरकरांनी खळबळजनक विधान केलं आहे. भाजपला मतदान मिळावं यासाठी आम्ही लाडकी बहीण योजनेचा जुगाड केला आहे, असं नागपूरच्या कामठी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सावरकर यांनी म्हटलं आहे. सावरकर यांच्या भाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मोठी खुशखबर. शेतकऱ्यांच्या कृषी उपजीविकेला सहाय्य ठरलेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा अठराव्या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आली आहे. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता जमा होणार आहे. शेतकरी या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होते, त्यामुळे ऐन सणासुदीला या योजनेचा हप्ता खात्यावर जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना समाधान मिळणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, राज्यभरात ठिकठिकाणी शाळांना सुट्टी जाहीर. राज्य सरकारचा मोठा निर्णय. मुंबईतील शाळांना उद्या सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी याबाबत साम टीव्हीशी बोलताना माहिती दिली. उद्या शाळेसाठी घराबाहेर पडताना विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये म्हणून हा निर्णय घेण्यात आल्याचं केसरकर यांनी सांगितलं. हवामान विभागानं उद्या मुंबई महानगरला सकाळी साडेआठ पर्यंत अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांची सुरक्षितता लक्षात घेता मुंबईतील सर्व महाविद्यालयांना उद्या गुरुवारी सव्वीस सप्टेंबर रोजी सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. तसेच पुणे, पिंपरी चिंचवडमधील शाळांनाही सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत धुळे जिल्ह्यामध्ये सरासरी एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे एकाहत्तर महिलांना वर्षभरात तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. ही योजना शंभर टक्के अंमलात येण्यापूर्वी या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रति सिलेंडर आठशे तीस रुपये अनुदान जमा होणार आहे. त्यासाठी जिल्हा पुरवठा विभागातर्फे गॅस कंपन्यांकडून महिलांच्या नावे नोंदणीबाबत यादी मागवण्यात आली. त्या याद्या प्राप्त झाल्या असून तपासणी सुरू आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात धक्कादायक बातमी आली समोर. अकोल्यातील सहा पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला. यासाठी त्यांनी नारी शक्ती दूत ॲपवर खोटी माहिती देत अर्ज भरला. अर्ज छाननीच्या वेळी ही बाब प्रशासनाच्या निदर्शनास आली. आता त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येणार आहे. महिला व बाल महिला आणि बालकल्याण विभागाकडून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या या सहा जणांचे आधार कार्ड निलंबित करण्यात आले आहे. या सहा पुरुषांना आधार कार्डद्वारे कोणताही लाभ मिळणार नाही. तसेच त्यांच्याकडून या प्रकाराबद्दल खुलासा मागवण्यात आला आहे, अशी माहिती अकोला जिल्हा माहिती आणि बालकल्याण अधिकारी गिरीश पुसतकर यांनी दिली आहे. त्यानंतर राज्यभरातल्या शेतकऱ्यांना एकोणतीस सप्टेंबर रोजी खुशखबर. राज्य सरकारने गेल्या वर्षी कापूस व सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दहा हजार रुपये देण्याचा निर्णय जुलैमध्ये जाहीर केल्यानंतर तब्बल दोन महिन्यांनी अर्थात एकोणतीस सप्टेंबरला मदत दिली जाणार आहे. शेतकरी पुरस्काराच्या निमित्ताने मुंबईत होणाऱ्या कार्यक्रमामध्ये सुमारे बेचाळीस लाख शेतकऱ्यांना एक हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांचे वितरण केले जाणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. सर्वसामान्यांना दिवाळीपूर्वीच मोठी खुशखबर. सी एल एस ए च्या ब्रोकरेज फर्मने पेट्रोल तसेच डिझेलचे दर पाच ऑक्टोबर नंतर कमी होण्याची दाट शक्यता असल्याचे म्हटले आहे. यापूर्वी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मार्च दोन हजार चोवीसमध्ये पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी करण्यात आले होते. इंधनाच्या दरांमध्ये कपातीचे संकेत केंद्रीय सचिव पंकज जैन यांच्या विधानामुळे मिळत असल्याचे सांगितले जात आहे. त्यानंतर राज्यभरातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्यातील सहकारी व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाला योग्य भाव मिळावा यासाठी शासनाकडून दिल्या जाणाऱ्या अनुदानामध्ये दोन रुपयांनी वाढ केली असून आता शेतकऱ्यांना प्रति लिटर मागे सात रुपये अनुदान दिले जाणार आहे. वाढीव अनुदान योजनेमुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना यापुढेही प्रति लिटर पस्तीस रुपये दर दर मिळणार असल्याची माहिती पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे.
त्यानंतर राज्यभरातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. मागील वीज बिल थकबाकी भरा, पाच वर्ष मोफत वीज मिळवा. राज्य शासनाने अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये घोषणा केलेल्या मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेमुळे सात पूर्णांक पाच एच पी पर्यंत कृषी पंपांना पाच वर्षासाठी मोफत वीज पुरवठा करण्यात येत असून त्याची अंमलबजावणीही महावितरणने सुरू केली आहे. परंतु एप्रिल दोन हजार चोवीस पूर्वी ज्या शेतकऱ्यांकडे कृषी पंपाचे वीज बिल थकीत आहे त्यांना थकीत बिलाची रक्कम मात्र भरावीच लागणार असल्याचे महावितरणने स्पष्ट केले आहे. म्हणजेच मागील थकबाकी तुम्हाला भरावी लागणार आहे, तरच तुम्हाला पाच वर्ष मोफत वीज मिळणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ. राज्य सरकारचा मोठा निर्णय. सरपंच व उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ करण्याचा निर्णय झाला आहे. सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार दरमहा सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपये मानधन मिळेल, तर उपसरपंचांना दोन हजार, तीन हजार आणि चार हजार रुपये मानधन मिळेल. त्यानंतरची मोठी बातमी बघा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये बी एड डी एड धारक बेरोजगार शिक्षक उमेदवारांना कंत्राटी पद्धतीने शिक्षक म्हणून पंधरा हजार रुपये मानधन तत्वावर नियुक्ती देण्यात येणार आहे. कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये शिक्षकांच्या नियुक्ती संदर्भात शालेय शिक्षण विभागाकडून शासन निर्णय जारी करण्यात आला आहे.